यवतमाळ जिल्ह्यातील पाटणबोरी येथून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या चनाखा इथं बिरसा मुंडा जयंतीच्या शुभमुहूर्तावर महामानव बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेच्या फलकाचं अनावरण गावातील सरपंच मीनाताई कणाके यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख कॉम्रेड शेखर सिडाम, संदीप सुरपाम, माजी विद्यार्थी बिरसा ब्रिगेड जिल्हा संपर्क प्रमुख लचना कोरेड्डीवार, माजी उपसरपंच पवन निलगिरवार, उपसरपंच सुग्रीव कणाके, माजी सरपंच गावातील पाटील अरुण दासावार, माजी कोतवाल गौतम कणाके, माजी सरपंच सुग्रीव कणके, ज्येष्ठ नागरिक हिरामन कणाके, जीवन मेश्राम, युवा वर्ग उपस्थित होते. प्रमुख पाहुणे कॉम्रेड शेखर सिडाम यांनी महामानव बिरसा मुंडा यांच्या विचारावर मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन रमेश पाले पवार यांनी केले. आभार प्रदर्शन रवींद्र कणके यांनी केले. दीपाली कृष्णा मंडपाची, विनोदा जीवन मेश्राम, हेमा दत्ता गेडाम, लक्ष्मी गजानन मडावी, वैशाली नारायण उईके, रेणुका विठ्ठल मडावी, प्रेमाला गंगाराम मडावी, सुमनबाई मोहन मडावी, रेखा सुग्रीव कणाके, धृपताबाई गंगाराम कणाके, ज्योतिबाई भीमराव मंडपाची, विमलबाई मारुती मडावी, लक्ष्मीबाई विठ्ठल गेडाम, इंदुबाई पुरुषोत्तम कणाके, लक्ष्मी गजानन कणाके, गंगूबाई किसान उईके, पार्वताबाई श्रावण घोडाम या महिलांचा मोठा सहभाग होता. त्यांच्या सहकार्याने व गावातील युवा वर्ग यांच्या सहकार्यानं कार्यक्रम यशस्वी झाला. कार्यक्रमानंतर भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. India news R seven Yavatmal जिल्हा प्रतिनिधी संदीप सुरपाम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.